हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज जागतिक Kidney दिन म्हणजे वर्ल्ड Kidney डे. त्या अनुषंगाने आपण आपली Kidney चांगली कशी ठेवू शकतो याबद्दल माहिती जाणून घेऊया. नेफ्रॉलॉजिस्टचं म्हणणं आहे की आजकाल किडनीचे आजार खूप वाढले आहेत तरुणांमध्ये. बहुतेक तरुण जिममध्ये जातात, वर्कआउट करतात, तर त्यामध्ये म्हणजे 10,000 तरुण जर वर्कआउट करत असतील तर त्यामध्ये 50 जणांना किडनीचे आजार होत आहेत. तिथे मसल बिल्डअप करण्यासाठी प्रोटीन दिलं जातं. त्या प्रोटीनमध्ये Creatinine चं प्रमाण जास्त असल्यामुळे मग किडनीवर खूप ताण येतो आहे. त्यामुळे ते प्रोटीन टाळलं पाहिजे. नॅचरल स्वरूपामध्ये जे प्रोटीन आहे ते घ्यायला काहीच हरकत नाही. त्यानंतर आपली बदलती जीवनशैली, त्यामुळे सुद्धा वजन वाढत आहे आणि मग ब्लड प्रेशर सुद्धा वाढत आहे. त्यामुळे ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवणं गरजेचं आहे, वजन वाढू न देणं गरजेचं आहे. आपला स्ट्रेस सुद्धा कमी ठेवला पाहिजे आणि बैठी जीवनशैली आपण नाकारली पाहिजे. आपण वॉकिंग वगैरे केलं पाहिजे, एक्सरसाइज केले पाहिजे. नुकताच एक अहवाल प्रसिद्ध झाला. नेफ्रॉलॉजिस्टचं म्हणणं आहे की गेल्या 2 दशकामध्ये मूत्रपिंड निकामी झाल्यामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण हे 50% वाढलेलं आहे. मग आपण वेळीच जर या किडनीची काळजी घेतली तर आपली Kidney खराब होणार नाही. आणि Kidney खराब झाली हे कधी लक्षात येतं तर ती खूप खराब झाल्यावर. त्यासाठी किडनीच्या साध्या साध्या काही टेस्ट असतात, त्या तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही करू शकता. तेव्हा वेळीच निदान करता येतं की किडनीचं फंक्शन कसं आहे ते. महत्त्वाचं किडनीचं फंक्शन काय की फिल्टर करणं. शरीरातले टाकाऊ पदार्थ की बाहेर लघवी वाटे बाहेर टाकले जातात. आणि एवढंच किडनीचं काम आहे का फिल्टर करण्याचं? तर नाही. इलेक्ट्रोलाइट बॅलन्स ही Kidney करते. म्हणजे शरीरामध्ये आपल्या सोडियम, पोटॅशियम यांचं प्रमाण संतुलित ठेवण्याचं काम हे Kidney करत असते. लघवी जर व्यवस्थित झाली नाही तर शरीरात पाणी साठायला लागतं, मग चेहऱ्यावर सूज, डोळ्याखाली सूज यायला लागते, पायावर सूज यायला लागते. तर असे काही लक्षणं दिसत असतील तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला हा घेतला पाहिजे. आता 5 खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. काय काय करायचं बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं बीपी, ब्लड प्रेशर हे 130 ते 90 याच्या खालीच राहील, इथपर्यंतच राहील याची काळजी घ्यायची. इन केस तुमचं बीपी वाढत असेल तर जीवनशैली बदला, डाएट मॉडिफिकेशन करा आणि डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टरांनी तुम्हाला जे मेडिकेशन दिलेलं असतं ते मेडिसिन तुम्ही व्यवस्थित घ्यायचं आहे, फॉलोअप ठेवायचं आहे आणि थोडा स्ट्रेस कमी करायचा आहे, लवकर झोपायचं आहे, लवकर उठून एक्सरसाइज वगैरे करायची आहे. दुसरी खबरदारी काय घ्यायची आहे की मीठ प्रमाणातच खायचं आहे. रोज एक चमचा, छोटा चमचा, रोज एक चमचा मीठ खायला सांगितलं आहे. चमचा कोणचा? मोठा चमचा नाही. आवश्यक भाजीमध्ये पडतं तेवढंच मीठ आपल्याला पुरेसं आहे. त्यामुळे वरून मीठ खाण्याची सवय आपल्याला नको आहे.
खारवलेले पदार्थ, खारवलेले शेंगदाणे, वेफर्स, पाकिटबंद पदार्थ हे आपल्याला टाळायचे आहे. त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण शरीरामध्ये जास्त होतं, त्यामुळे ते सुद्धा अवॉइड करायचे आहे. आणि पाणी, पाणी दिवसभरात 8 ग्लास पाणी पिलं पाहिजे. ते ज्यूस प्या, द्रव पदार्थ कुठल्याही स्वरूपात घ्या, पण पाण्याचं लिक्विडचं प्रमाण वाढवा. त्यामुळे युरिन चांगली फ्लश होते आणि टाकाऊ पदार्थ बाहेर टाकल्या जातात. त्यानंतर पेन किलर. पेन किलरचा जास्त वापर किडनीचं नुकसान करणार आहे. त्यामुळे पेन किलरचा जेव्हा केव्हा तुम्ही वापर करता तो फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायचा आहे. डॉक्टर ठरवतील पेनकिलर किती द्यायचे, कोणते द्यायचे. तुमच्या Kidney जर आधीच तुमची Kidney आधीच Creatinine तुमचं थोडं वाढलेलं असेल तर तेव्हा कोणते ड्रग चालतात हे तुमचे डॉक्टरच सांगू शकतात. त्यामुळे कोणतंही मेडिसिन घेताना डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मुळीच घेऊ नका. ज्यांना स्मोकिंगची सवय आहे त्यांनी स्मोकिंग बंद करा. स्मोकिंगमुळे काय होतं की रक्तवाहिन्यांवर परिणाम होतो. मग या किडनीला ब्लड सप्लाय करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत तर त्याद्वारे रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही आणि मग किडनीचं काम सुद्धा कमी व्हायला लागतं. म्हणून ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याला स्मोकिंग कमी करायचं आहे, मीठ कमी खायचं आहे, पेनकिलर डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्यायचं आहे, पाणी भरपूर प्यायचं आहे आणि बीपीसाठी रेग्युलर फॉलोअप ठेवायचा आहे. एवढ्या गोष्टी जर केल्या तर आपण Kidney आपली चांगली ठेवू शकतो. तर जरूर ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि आपली Kidney चांगली ठेवण्याचा आपण प्रयत्न करूया. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.